Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रस्त्याचे काम कंत्राटदाराने वेळेत पूर्ण न केल्याने जिल्हा परिषद आणि आमदाराने अधिकाऱ्यांना बसवले रस्त्यावर. तीन तास स्वतः देखील रस्त्यावर बसून केलं आंदोलन. गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या गणखेरा ते पुरगाव ते सिलेगाव या सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन एक वर्षाआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आले होते. मात्र वर्ष लोटून सुद्धा कंत्राटदाराने रस्त्याचे काम पूर्ण न केल्याने जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले आणि तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी रस्त्यावर बसून ठेकेदाराविरुद्ध आणि प्रधानमंत्री सडक योजनेच्या अधिकाऱ्यांविरुद्ध आंदोलन केले. गोंदिया जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे तिरोडा विधानसभा क्षेत्रातील एकमेव आमदार विजय रहांगडाले यांच्या यांनी आपल्या विधानसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या गोरेगाव तालुक्यातील गंखेरा ते पुरगाव असा सहा किलोमीटरचा सिमेंट रस्ता तयार करण्यात येत असून या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. कंत्राटदाराने काही ठिकाणी कामाची सुरुवात सुद्धा केली, मात्र वर्ष लोटूनही काम पूर्ण न झाल्याने संतापलेल्या गावकऱ्यांनी याची तक्रार आमदार विजय रहांगडाले आणि जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज यांच्याकडे केली असल्याने अध्यक्ष आणि आमदार महोदयांनी स्वतः आज रस्त्यावर बसून आंदोलन केले. तर आंदोलनस्थळी आलेल्या अधिकाऱ्यांना देखील जिल्हा परिषद अध्यक्षांनी लोकांना समोर खाली बसवले. तर येत्या तीस ऑक्टोबरपर्यंत रस्ता पूर्ण करून देऊ असे लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी दिल्याने हे आंदोलन मागे घेण्यात आले. तर उद्यापासून काम सुरू न केल्यास पुन्हा तीव्र आंदोलन उभारू असा इशारा गावकऱ्यांनी आणि आमदार महोदयांनी अधिकाऱ्यांना दिला. तर गोंदिया जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या रस्त्याचे बांधकाम पूर्ण न झाल्याने अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे लोकप्रतिनिधींना रस्त्यावर बसण्याची वेळ आली आहे. तर दोषी अधिकाऱ्यांवर देखील कारवाई व्हावी अशी मागणी आमदार महोदयांनी कार्यकारी अभियंता यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
खाडीपार ते बोरगाव रस्ता आणि सिलेगाव ते गणखरा रस्ता दोन्ही रस्ते मंजूर करण्यात आले. ऑक्टोंबर दोन हजार तेवीसला ह्यांच्या वर्क ऑर्डर मिळा मिळालं. जानेवारीमध्ये आम्ही त्याचं भूमिपूजन केलं, पण ज्या कंत्राटदाराला काम गेलं त्यांनी काम सुरूच केलं नाही. काही दिवस काम सुरू केलं आणि फक्त साडेतीन किलोमीटर जो रस्ता सोळा जवळजवळ सोळा सोळा किलोमीटर आहे, दोन्ही रस्ते मिळून साडे किलो तीन किलोमीटर डब्ल्यू बी एम केलं आणि सी डी वर्कचे जे काम होतं ते केलं आहे. पूर्ण रस्ता त्यांनी सोळा किलोमीटर खोदून ठेवला आहे आणि त्यामुळे लोकांना एवढा त्रास होतो ज्याच्या त्रासाबद्दल आपण बोलू शकत नाही. आणि लोकांच्या मनात आमच्याप्रती आक्रोश निर्माण झाला की आमदारामुळे हे काम होऊ शकलं नाही. आम्ही वारंवार डिपार्टमेंटच्या बैठकी घेतल्या, ठेकेदाराच्या बैठकी घेतल्या, त्यांना सांगितलं की लवकर करा, लवकर काम सुरू करा, पण ते ठेकेदारांनी डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या कामाला सुरुवात करण्यात आली नाही. आम्ही ह्याची तक्रार बांधकाम मंत्री महोदयांच्याकडे केली, त्याचबरोबर गिरीश महाजन साहेबांकडे केली आणि त्यांच्या सीलासुद्धा केली, पण त्यांच्यावर ह्या प्रकारची कारवाई झाली नाही. पण त्यांची सूचना त्यांनी दिली की लवकर काम सुरू करण्यात यावं. आज सर्व गावकऱ्याचे लोक, गाव गावातील लोक ह्या परिसरातील इथं जमा झाले आणि मी सुद्धा ह्या उपोषणाला बसलो की जोपर्यंत तुम्ही एक टाईम बाउंडेड प्रोग्राम लिहून देत नाही की एका महिन्यामध्ये आम्ही एवढं काम करू, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे. आज कार्यकारी अभियंता इथं आले, माझी सी मो साहेबांशी बोलणी झाली, ए सी मॅडम आहे त्यांच्याशी बोलणी झाली. त्यांना सांगितलं की ऑक्टोंबर तीसपर्यंत हा काम पूर्ण झाला पाहिजे. तो त्याचबरोबर ज्यामुळे ज्यांची चुका आहे, चाहे ज्युनियर इंजिनियर असो, डेप्टी इंजिनियर असो, यांची हंड्रेड टक्के जबाबदारी असते की त्यांनी काम करून घ्यायला पाहिजे. त्यांनी क काम करून घेतलं नाही, त्यांच्यावर सुद्धा विभागाच्या माध्यमातून कारवाई करा, ठेकेदारावरही उशीर होत असेल त्याच्यावर कारवाई करा आणि तातडीनं दोन महिन्याच्या आतमध्ये हा रस्ता पूर्ण करा. आम्ही आज त्यांना अल्टिमेटम दिला आहे की आज आम्ही इथं बसलो आहोत, प्रेमानं बसलो आहोत. हा उद्यापासून जर काम सुरू झालं नाही आणि तुमची प्रोग्रेस दिसली नाही तर पुढल्या शुक्रवारीसुद्धा या गावकऱ्या लोका गावकऱ्यांच्या गावकरी लोकांसोबत आम्ही जे लोक ह्या रस्त्यावरून जातात या सर्वांसोबत सोम पुढच्या शुक्रवारपासून उपोषणाला आणखी बसणार आहोत.
अ, क्या बताऊंगा पंकज भैया, आज अपन आंदोलन पर बैठे?
ये सिलेगांव से गनखेरा तथा बोरगांव रास्ता, ये दो रास्ते इस क्षेत्र में माननीय हमारे आमदार इनके प्रयत्नों से पास हुए। उसकी टेंडर प्रोसेस हो गई और एक साल पहले टेंडर हुआ। उसके बाद उसका सम्माननीय आमदार साहब और मैंने दोनों ने मिलकर और सभी यहाँ के ग्रामीण भाग के सभी लोग थे और सबने मिलकर इसका भूमि पूजन किया। आज भूमि पूजन होने के बाद ठेकेदार ने इसका काम चालू किया और एक साल हो गया है और रास्ता बना नहीं। आज इस पूरे क्षेत्र के, मतलब एक गांव के नहीं, पूरे क्षेत्र के लोग जो है बहुत परेशान हैं। आज उनकी गाड़ी जा नहीं सकती, बच्चों को स्कूल जाने में समस्या है और जनता इसका जो आरोप है वो किसी को ये बात समझती नहीं या उनको वो बात का ज्ञान नहीं है, तो वो उसका आरोप जो है वो आमदार साहब पर और जिला परिषद के अध्यक्ष मेरे पर इसका आरोप लगाते हैं। आज सभी जनता को ये मालूम होना चाहिए कि इन ठेकेदारों के और अधिकारियों के निष्काळजी पूर्व पूर्व काम के कारण और इनके अलगर्जी के कारण आज हमको ये बात भुगतनी पड़ रही है, सामान्य जनता को भुगतना पड़ रहा है। जब तक संबंधित अधिकारी इसका हमको लिखित में जवाब नहीं देते कि जब तक कब तक काम चालू होगा और कब तक पूरा होगा, तब तक हम यहाँ से उठने वाले नहीं हैं। आज हम सम्माननीय हमारे आमदार साहब के माध्यम से सरकार से अनुरोध करते हैं कि यहाँ के जे ई, यहाँ के डिप्टी, इन पे कार्रवाई होनी चाहिए और जब तक उस ठेकेदार पे कार्रवाई नहीं होती तब तक हम सबको चैन नहीं मिलेगा। सम्माननीय हमारे आमदार साहब ने हमको वादा किया है कि हम यहाँ पे इन जनता के बीच में ही आज से हफ्ते भर के बाद, आठ दिन के बाद फिर से हम बैठेंगे और अगर इनने काम की प्रोग्रेस नहीं की तो उसका भुगतबान इनको भुगतना पड़ेगा और जो तकलीफ जनता को हुई वो तकलीफ भी इनको होगी।
आशिष आवळे.
काय नाव सर तुमचं?
आशिष आवळे, कार्यकारी अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, गोंदिया.
सर, गेल्या अनेक वर्षांपासून हा काम रखडलेला आहे.
आम
आज सत्ताधारी जिल्हा परिषद अध्यक्ष सत्ताधारी आमदाराला रस्त्यावर बसण्याची नामुष्की आली आहे. काय नेमकं समस्या आहे नेमकी?
ह्या रस्त्याचं वर्क ऑर्डर जे आहे ते ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये झालेलं आहे. मेन वाईल हा रस्ता एम डी आर डिक्लेअर झाला होता. त्याच्या म्हणजे जेव्हा वर्क ऑर्डर झाली तेव्हा पण पावसाळा होता आणि मेन वाईल हा एम डी आर डिक्लेअर झाला. एम डी आरवर जनरली आम्ही काम करत नाही. आमदार साहेबांनी एम डी आरला डिग्रेडेशनचं प्रपोजल फॉरवर्ड केलं, त्यानंतर मग कामाला पुन्हा सुरुवात झाली, परंतु काम पाहिजे त्या स्पीडने चालू होऊ शकलेलं नाही. परंतु आता आमदार साहेब बसलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही
सर, यात चूक कुणाची? कारण आमदार उपोषणाला बसतो, आंदोलनाला बसतो, त्याच्यानंतरच स्पीड वाढेल काय?
कंत्राटदाराची चूक आहे. नाही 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 कंत्राटदाराची चूक आहे आणि आम्ही स्पीड वाढवण्यासाठी ऑलरेडी प्रयत्न करत आहे.
मग आपण ज्यावेळी कंत्राटदाराला हा कंत्राट देतो त्यावेळी त्यांचा बॅकग्राऊंड तपासला जात नाही का?
आहे ना, बॅकग्राऊंड तपासूनच काम दिले जातं.
कधीपर्यंत पूर्ण होईल काय आता लेखी आश्वासन वगैरे काही देतायत तुम्ही?
आम्ही ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे दिलेलं आहे
लेखी आश्वासन देणार आहेत का?
कंत्राटदाराचं नाव काय आणि काय कारवाई करणार आहात आपण?
दिलेलं आहे. कंत्राटदाराचं एस एम शर्मा आहे. समजा जर त्यांनी काम कंप्लीट नाही केलं तर आम्ही त्याच्याविरुद्ध का ॲग्रीमेंटनुसार जी काही कारवाई होईल ती करणार आहे.
सर, अ, असं म्हणा ना, आम्ही लेखी आश्वासन देत आहे असं.
लेखी आश्वासन.
एक एक एक.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.